Republican Party of India Athawale गटाचे पुणे जिल्हा संघटक, पॅन्थर नेते दिवंगत धर्मरक्षित भीमराव जाधव यांचे आज दुःखद निधन झाले. आज सकाळी 11 वाजता सिद्धार्थनगर येथून त्यांची अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रेमध्ये विविध संघटना, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध पक्षाचे कार्यकर्ते, नेते, पुढारी सामील झाले होते. साधारणतः 700 ते 800 नागरिक, पुरुष, महिला या दिवंगत धर्मरक्षित जाधव यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. हीच त्यांनी केलेल्या कार्याची पावती होय. पुणे जिल्हा, मावळ तालुका स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते Shri Ramesh Salve, Republican Party of इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री सूर्यकांत वाघमारे, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र सचिव श्री निखिल कवीश्वर व लोणावळा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष Shri Narayan Palekar, Republican Party of इंडियाचे तालुका अध्यक्ष श्री नारायण भालेराव आणि इतरांनी दिवंगत धर्मरक्षित जाधव यांना श्रद्धांजली वाहिली. श्रद्धांजली वाहताना आपल्या आठवणी, आपल्या अनुभवाने आलेले विचार मनोगतातून व्यक्त केले. सर्व शोकाकुल जनसमुदायाने धर्मरक्षित भीमराव जाधव यांना स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण केली. या शोकाकुल जाधव परिवार व नातेवाईकांचे मनोभावे सांत्वन केले आणि एकीकडे धर्मरक्षित जाधव हे अनंतात विलीन झाले.